अकोले विधानसभेच्या तोंडावर अकोले महायुतीतच मोठी धुसफूस सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे. भाजपाचे माजी आमदार वैभवराव पिचड व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे समर्थक यांच्यात अलीकडच्या श्रेयवाद व आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. यामुळे आता विधानसभेत महायुती अकोले तालुक्यात टिकणार का, असा सवाल महायुतीतील कार्यकर्ते यांना पडला आहे.
हे राष्ट्रवादी आमच्यात घेऊन खऱ्या अर्थाने पश्चाताप आम्हाला आलेला आहे.
पिंपळगाव खांड धरणावर पाणी सोडण्याच्या श्रेयवादाची लढाई ही वैयक्तिक आरोपांवर पोहोचली आहे. आमदार किरण लहामटे यांनी माजी मंत्री पिचड व आमदार वैभवराव पिचड यांचा कुंभकर्ण असा उल्लेख केल्यानंतर आता माजी मंत्री पिचड यांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसत आहे.
जी काही काल बाईक पडली त्या बाईकमध्ये आमच्या वंदनीय पिचड साहेबांना ज्यांनी कुंभकर्णाची उपमा दिली, खऱ्या अर्थानं हा कुंभकर्ण तूच आहेस. इतक्या मागं निवडून गेल्यापासून ज्या वेळेला तू निवडून गेला त्या वेळेला अतिशय लोकांच्या मनामध्ये तू होता, परंतु आत्ता फार उतरून गेलेला आहे, कारण तू काहीच करू शकत नाही. आतापर्यंत खऱ्या अर्थानं या नऊ गावाच्या लोकांचा एस टीचा सेवा बंद झाली. ही एस टीच्या सेवेबद्दल तू का बोलत नाही? रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालत आहे, त्याच्याबद्दल तू कधी बोलला नाही. आणि आमच्या साहेबांना कुंभकर्ण म्हणतो. या अर्थानं ज्या तालुक्याचा खरा विकास केलेला आहे तो पिचड साहेबांनी केलेला आहे. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न ज्यांनी सोडवलेत, ज्यांनी पाणी उपलब्ध केलं ते वंदनीय पिचड साहेब आहेत. आणि तू आम्हाला कुंभकर्णाची उपमा देतो, याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थवरचे आदिवासी बांधव तुझा निषेध करत आहोत. आणि याच अनुषंगाने इथून पुढे तू जनतेच्या मनातून अतिशय उतरून गेलेला आमदार आहे, कारण जनतेचे प्रश्न त्याच्याकडे तुझं लक्ष नाही. कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालून तुझे काही कामं चालवले आहेत, या सर्वांच्या कामांबद्दल आम्ही तुझा सर्व आदिवासी बांधव वरच्या पट्ट्यातून निषेध करत आहोत. जय हिंद, जय आदिवासी.
कमीत कमी सहा महिन्यापासून रतनवाडी एस टी बंद आहे. त्याच पद्धतीप्रमाणे रतनवाडी परिसरात आज पावसानं सुरुवात केली आणि या सुरुवातीच्या काळात जर रस्त्याची कामं निकृष्ट पद्धतीने ठेकेदार करत असतील तर यांना या तालुक्याला या रस्त्याला वालीच कोणी नाही आहे. तालुका प्रतिनिधी त्या पद्धतीने प्रमाणे फक्त नुसतं पाट्या लावून गेले. इतके कोटी ते कोटी गेले कुठं, हा खरा प्रश्न जनता विचारते. म्हणून त्या अनुषंगानं जर तुम्ही कसे वक्तव्य करत असाल, माननीय नामदार साहेबांचा जर कोणी चेष्टा कुचेष्टा करीत असेल, कुंभकर्ण नात्याने विश्लेषण करीत असेल तर त्यांना आम्ही नवगाव परिसरातील सर्व जनता त्यांच्या वतीनं या बोलणाऱ्याचा निषेध करतो, थांबतो. धन्यवाद.
यामुळे पिचड आणि लहामटे यांचे कार्यकर्ते आता सोशल मीडियात एकमेकांचे उणेधुणे काढताना दिसत असल्यामुळे आता विधानसभा निवडणूक कशी एकत्रित लढणार असा सवाल तयार होतोय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.